हा, आपली पोरं बाजूला.
बोला बोला सरपंच बोला.
अं, मोरे साहेब, हे खड्डे बुजवायचं टेंडर आहे ना, एस के आवटीला भेटलेले.
बर.
आता हे तुम्ही बघा कसं बुजवलं जाते. मॅनेजर कोण आहे? मॅनेजर इकडे. हाय संतोष आवटी. ए संतोष आवटीच का? हा, त्याला भेटलेले खड्डे बुजवायचे टेंडर. आम्ही मग सहज दोघांनी राऊंड मारला, दोन दिवस या रस्ते आलोच नाही. हे बघा किती डांबर टाकीतोय आणि काय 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 वापरतोय हा.
बरं दाखवा ना, त्याच्यात खाली डांबर टाकले का?
कुठे आहे डांबर?
बघा रे, डांबर दिसते का?
डांबर बघा ना तुम्ही.
डांबर तर दिसतच नाही आम्हाला.
हे उकर रे, कुठे आहे? खोरं घे, खोरं घे, खोरं उकरून घ्यायचं.
हा, खोरं घ्या, उकर रे बाळा.
जेवढं खड्डा आहे तेवढं उकर,
हा, सगळी डांबर
इकडं तर दिसतंय उघडलेलं.
जेवढा बुजवलं उलटा उभा राहा, फिरून घे सगळं.
नाही, काय नाही, नुसतं गोडीला गोडा लागायचं काम चाललंय. टेंडर कितीला हे बी माहित नाही. हाय मॅनेजर म्हणजे दोन दिवस आले. एस के आवकी स्वतःचा रोलर आहे हा, वाबळ्यांचा भाड्याचा साधा रोलर पाठवलाय. मग हे शुद्ध
हा खड्डा हा खड्डा बुजवल्यानंतर डांबर टाकून म्हणतात रोलर मारलाय.
फसवणूक आहे साहेब.
मग रोलर मारलाय तर खोऱ्याने उचकता कसं काय?
बरं, मग जाऊ द्या, उचकू शकतो, पण याला डांबर आहे का बघा साहेब. एवढं निकृष्ट दर्जाचं, लाज वाटली पाहिजे त्या संतो संतोष आवटीला, एस के आवटीला.
कुठं डांबर आहे दाखवा.
एस के आवटीच ना तोंड गेला बैलाला. आणि तुम्ही त्यांना साथ देऊ नका साल्यानो. तुम्हाला सुद्धा ना पेरल्याच होईल रस्त्याने वर्षान. तुम्हाला पोरबाळ आहेत का नाही? आम्ही इथून दररोज आता आमच्या बारकाटीला झाल्यात. आज बघा आमच्या मानक्यांनी गॅप
हे कोण आहेत?
ही मॅनेजर आहे.
आहे नाही ना, मॅनेजर आहेत. आणि तुम्ही मागाशी तिकडं चुना, आम्ही आलोय, तंबाखू खाताय, मज्जा मज्जा. हे काय खेळ खंडोबा वाटलं का? सगळे खड्डे उचक, नाही तर तुला धरीन मी पहिल्यांदा, कारण की साईट तू आलाय, संत्या नाही आला. त्या संत्या आवटीला बोलव. आणि सध्या खड्डे संध्याकाळपर्यंत उचकले नाही तर तुझा कार्यक्रम सुरुवात करणे पहिल्यांदा मी. तुझा आणि माझ्या दुश्मनी नाही, कारण की तुम्ही इथे इथं साईट कोण आहे? तुम्ही आहेत. संतोष आवटी नाही, त्याला म्हणावं खड्डे बुजवायचे टेंडर काय आहे? त्याची कॉपी घेऊन ये. येडे विडे समजले काय लोकांना तुम्ही? तुम्ही आम्हाला हा आप-
खाली मुरम टाकलाय, टाकलाय का नाही मुरम?
नाही, मी नव्हतो, मी आज आलोय.
हे कोण आहे इकडे पोरं?
तू नव्हता, मी नव्हतो, हे कारण काय?
कोण आहे? एक मिनिट. खाली खड्ड्यात पुलाव मुरम टाकलाय.
त्या बिचारांचा दोष काय? ज्याला सांगत तसे काम ते करणार आहे.
ब- ऐक- ऐकून घ्या एक मिनिट, ऐका, पुन्हा ऐका.
हा?
खाली मुरम टाकलाय ना पुलावर?
ते बी ते डिझेल नव्हतं ना.
त्याला उद्या त्या संत्याला बोलवा.
मुरम टाकून
बोलून घेतो.
इथं गावाशी नाका असायचं. तुझ्या बापाचं टेंडर आहे का खड्डे बुडवाय घेतलं तू? आणि त्यातले हे का नाही आणलं एस्टिमेट खड्डे बुजवायचं? लाजा वाटलं पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळत आहे तुम्ही. आणि तुम्ही अशा भीक मागे कामाला सुद्धा राहू नका. किती पैसे दिले तरी पाप लागेल.
ही प्रत्येक दाणा मोकळा आहे बघा. ही बघा, बघा, हे बघा, बघा, बघा डांबर, डांबर बघा किती याच्यात.
हा, उचक तो पुढचा काटा काय त्याच्यात बघा. सगळी जाटोपट आहे तुमची. हा,
बघा डांबर
अहो झालं तेवढंच आहे, हो तेवढंच आहे. आणि काय चाललंय तुमचा?
तेवढंच आहे.
तू म्हणतो काय फोटो काढ ते त्यांच्या फोटो, असं खड्डे मारायचं फोटो काढू त्या संतोषला.
नाही नाही, फक्त आहे ना उद्या सांगतो ना लगेच बोलू.
तो कधी त्याला उद्या इथं बोलवा साहेब, तुम्ही बी उद्या या. त्याला इथं लाल असं लागतो त्याला बापाची मेंढ्या का तिकडून राजुरीतून बसून इकडं गप्पा छप्पा करायचे, लोकांच्या जीवाशी खेळायचं. आणि तुम्ही आता सगळे टना टना घरी निघायचं. मला नो तुम्हाला पगार भेटला जाईल. तू तर पहिला नाही कर, तू मॅनेजर आहे, तू तिथं तंबाखू खात बसला होता, आम्ही आलो होतो. तुला काय वाटलं साध्या टी शर्ट बनेला आला मी रस्त्यावर कोणी आला का?
नाही तसं नाही सर.
तुमची दोन दिवस माझ्या बघतोय, म्हणजे एकदा शेवट झाला का मग तुम्हाला परत काम करायला लावायचं. म्हणजे आमचं नाना काय ऐकलं नाही, ही पद्धत आहे का तुमची राव काम करायची?
सर बोलून घेतो उद्या मी, बोलून घेतो,
हा त्याला स्वतः आला पाहिजे, तू बी पाहिजे.
येतो ना.
ओ ते कुठे आहे रोला रोला का पळवला आपल्या इकडे इकडे पुढे ये तू, बापाची व्हायची आहे ना तू इकडं. नाव आज नाव काय तू? हा कुठे गाव? अहो ठीक आहे, ही गरीब लेकरं यांना मोलमजुरी यांना काय माहित नाही, पण तू तर काम करतो ना, असं काम करा तुझी सुद्धा कशी काय वृत्ती नाव होती? तर पैशासाठीच काम करायचं फक्त. हा पैसे भेटते म्हणून नाही नाही पैसे भेटते म्हणून
सरपंच सरपंच हो सरपंच.
दोन मिनिटं बोल नका, पैसे भेटते म्हणून थांबा, बोल नका मध्ये. हा अहो थोडी जाण्याची माणूस ठेवा, आपल्या लेकरं बाळा असतील. चुकीच्या कामाला जर साथ दिली ना आपलं सुद्धा वाटलं पहिले ठरलंय. हा ठरलंय का नाही?
करून घेतो ना.
सगळं खोदा परत परत हे असं थोडं माना.
सर सरपंच तुम्ही एक त्यांना पत्र द्या आणि प्रत द्या एक मीडियाला आणि यांना.
नाही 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 पत्र नका हो तुम्ही. अहो हे पाच वर्ष काय मी हे हे काढा काढायचं धंदे नका बंद करू तुम्ही, नका बोलू मला हे त्यांना.
नाही नाही आपण त्यांना तिथे असला नाही नाही बोलत नाही नाही सर, पत्र द्या ना,
अहो ते नका हो, त्यांना नाही लक्षात ठेवून तुम्ही बाजूला होणार ना, तुमचं ना भांडण होईल. तुमचं काय सामान कोणाला पत्र द्यायचं?
पत्र द्या ना त्यांना, पत्र पत्र द्या ना तुम्ही यांना,
पत्राने काय कारवाई झाली आजपर्यंत मला माहित नाही का?
त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बोलवा ना.
अहो तो किती वेळा कांच्या कामाला बोलावलाय.
बोल ना जिथं जा ना बाबा,
जितू दादा काम कर, हे कॉन्ट्रॅक्टर नाही, यांचं काम नाही चांगलं करून घ्यायचं.
इकडे इकडे हा खड्डा बघा,
तो गुखा थांबा, मी उद्या लेटर देतो.
तो तिकडं डांबरच नाही यावं.
तो गुखा म्हणले गुखा नाही का हा तो ठेकेदार काय बोलताय तुम्ही?
इकडे इकडे खड्डा बघ, इकडे हो मोरे इकडे मोरे इकडे याचं डांबर किती टाकले बघा, हे वर दिसतंय बघा.
लेटर द्या, लेटर द्या, लेटर द्या, लेटर द्या, लेटर द्या.
आणि माझी भाषा अशीच आहे.
आलो या खड्ड्यावर त्यांना पकडलं बरं का, या खड्ड्यावर डांबर बघ, डांबर टाकले. पुढे पुढे टाकणारी खडी दाखवा,
हे बघा साहेब, हे डांबर असं टाकले, आम्हाला पाहिलं असं टाकले.
डांबर टाकले असं.
हो तुम्ही आता काय असं पाहिलं.
नाही नाही ते मी मागाशी गेलो ना, हे नव्हतं,
आणि माझी भाषा अशीच आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे.
त्याचं डांबरच नव्हतं, हे आत्ता त्यांनी वरचेवर टाकलंय.
नाही ना हा मग येतो. आणि त्या लेटर त्याने काय करा,
याला आहे ना इथे इथे याला आहे ना कमीत कमी दीड सेंटीमीटरचं डांबर पाहिजे. टेंडरमध्ये दीड सेंटीमीटरचं खड्डे बुजवायचं डांबर आहे, हा दीड एम एम पण नाही.
ए अभ्या तुला म्हणलं होतं नाही तर थांब, यांनी परत वाढवलंय त्याच्यामध्ये.
काय वाढवलं?
तुला म्हटलं होतं इथं थांब म्हणून, जाऊ नको म्हटलं होतं ना, इथं थांब म्हटलं होतं ना तुला. ते परत डांबर टाकले हे.
अहो, पान खाल्ल्यावर थुंकलं ना तर जास्त थुंकी होती, असं त्यांनी डांबर टाक तेवढं डांबर ठेवलं.
बरं का, हे ना या पोराला ठेवलं होतं, हा तिकडे आल्यामुळे ना परत त्यांनी टाकले गपचूप, नाही तर एवढं सुद्धा नव्हतं. हे इकडे पडलं ना, हे डांबर होतं बाई यात.
नाही नाही, डांबरच नाही. त्यांना आहे ना संतोष आवटी यांनी खड्डे बुजायचे टेंडर घेतलेले आहे आणि तो उद्या येणार आणि तो आल्या उद्या इथं नाका असणार आणि आता लगेच आहे ना खड्डे बुजा उकडायला सुरुवात करणार आहे.
आणि मनोज भाई, खड्डे बुजवायचे सुद्धा थोडं थोड्या अमाऊंटचे डंबोर नाहीये.
साहेब, दुःख त्याचं नाही, आमचा विरोध नाही, आम्ही काय तुमच्याकडे चारण नाही मागितलं, फक्त काम चालू आहे, ठीक आहे, बुडव बुजवायचं तेवढं व्यवस्थित करा. आमचे त्यांना विचार बरं, कोणाचं गरिबाची लेकरं त्यांना दादागिरी केलं का?
फार वाटोळं झालं आमच्या कमरा नीट झालं या गाड्या चालून चालून.
दुःख कोणचं आहे? हा रोलरवाला आणि तो मॅनेजर, कारण की त्या पोरांचा काय विषय नाही असे, ते गरीब म्हणते जेवढं सांगते टाक- टाकणार तेवढं त्यांना रोज भेटणार आहे.
हो, ऐकून घ्या, हा हा जो रस्ता आहे ना, हा जुन्नर ते भीमाशंकर जातोय हा. आणि हे रस्त्याने ना लांब लांबचे भाविक येतात इथं.
हं?
लोक आहे ना एवढी अं, लांबून लांबून येणारे लोक या रस्त्याने अशा खड्ड्यांमध्ये आदळत आदळत जातात. ते कोण बघत नाही याच्याकडे. आणि त्यांना तरी लाज वाटायला पाहिजे ना, देवाचा रस्ता आहे भीमाशंकरचा, व्यवस्थित बनवा म्हणून.
गरम सुद्धा नाही व्यवस्थित.
काहीच नाही.